जळगाव मधली सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. जळगाव सुवर्ण नगरीतील आणखी एक प्रसिद्ध ज्वेलर्स आयकर विभागाच्या रडारवर आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर तपासणी सुरू असतानाच आठ ते नऊ किलो सोनं चौकशीमध्ये आढळून आलंय. तर हे सोनं आर सी बाफना ज्वेलर्सचं असल्याची माहिती समोर येते. जळगाव शहरातील रतनलाल रतनलाल सी बाफना ज्वेलर्सचे नयनतारा शोरूममध्ये रात्री आयकर विभागाने चौकशी केली आहे. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी वाल्मिक जोशी फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर वाल्मिक, आपण पाहतोय जळगाव मधली सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज, काय अधिक माहिती मिळते?
निश्चितच बघायला गेलं जळगाव ही सुवर्णनगरी म्हणून ओळखलं जातं. यामध्ये प्रसिद्ध आर सी बाफना ज्वेलरी यांचं मोठं शोरूम आहे. हे जळगाव नाही तर जळगावच्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी यांचं हे शोरूम आहे, अनेक यांची दुकानं आहेत. ज्यामुळे काल रात्री लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा एक तगडा बंदोबस्त लावण्यात आला. प्रत्येक ठिकाणी चेक नाक्यावर तपासणी करत असताना त्यांना एका गाडीमध्ये साधारण आठ ते दहा किलो सोनं आढळलं गेलं होतं.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
त्यानंतर त्या गाडीचे त्यांनी दस्तावेज आणि कागदपत्र तपासणीला सुरुवात करण्यात आला. तर वाहन चालकांनी त्यावर स्पष्टीकरण देण्यास नकार करण्यात आला. तीच वाहन जी आहे ती एम I D C पोलिसांमध्ये तत्काळ पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर त्याच ठिकाणी आयकर विभागाचे अधिकारी कर्मचारी देखील दाखल झालेले होतं. त्यांनी आज दिवसभर जे आहे बाफना शोरूम मध्ये पूर्ण ह्या गोष्टीची माहिती घेत होते आणि अद्यापही ती माहिती सुरू आहे. आयकर विभागाचे एकोणचाळीसहून अधिक अधिकारी व कर्मचारी हे नाशिक, मुंबई व जळगाव या लोक या ठिकाणी आलेले होते आणि अद्यापही शोरूम मध्ये त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेत आहे. नेमकं हे सोनं कुठून आलेलं आहे, कशा विषयाचं आहे, नेमकं बाफना शोरूमच्या या ठिकाणी हे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि पुढील तपास आतमध्ये शोरूम मध्ये चालू आहे.
धन्यवाद वाल्मिकी, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
नेमके इलेक्शनचे माहोल आहे. इलेक्शनचे माहोलवर कुसुंबा गावा गावाजवळ गाडी थांबवली गेली. गाडी थांबवली आणि पोलीस डिपार्टमेंटने पेपर पाहिले गाडीचे. पेपर पाहिल्यानंतर त्यांनी सरळ इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला सूचना करून दिली. तर आयकर विभाग जळगाव, आयकर विभाग नाशिक, दोघं डिपार्टमेंटचे लोक आले. त्यांनी पेपरची छाननी केली आणि बरोबर पाहिला, गाडी सोडून दिली.
किती वेळ चौकशी सुरू होती?
चौकशी जवळपास काल रात्री त्याने आठ वाजेपासून सुरुवात केली, तर आतापर्यंत संध्याकाळ पाच वाजेपर्यंत चौकशी चालू होती. त्याने पुरी खात्री करून घेतली, त्या हिशोबाने गाडी सोडून दिली.
नेमकं याच्यामध्ये काही त्यांनी दस्तावेज किंवा काही कागदपत्रांवर जबाब घेतलेले आहे का आणि कसलं त्यांनी गाडीमध्ये काय त्यांना काय आढळलं गेलं?
माल कुठून आला, कोणाचा माल आहे, आर टी जी एस गेला आहे की नाही गेला आहे, कोणी मागवला आहे, कधी निघाला आहे माल, त्याने पुरी चौकशी केली. यापूर्वी बी या पार्टीकडून या आम्ही आपलं आर सी बाफना माल मागवत आहे की नाही मागवत आहे, ते त्यांनी समोर चौकशी केली. चौकशी करून समाधान करून घेतला आणि आम्हाला माल माल रिलीज करायला सांगून दिला.
नेमका कसला माल होता?
प्युअर गोल्ड आणि दागिने मुंबई येत होते. त्या हिशोबाने नेहमीप्रमाणे वर्षातून तीनशे वीस गाडी येतात.